मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून मनोज जरांगे यांनी 17 सप्टेंबर पासून आपल्या सहाव्या उपोषणाला सुरुवात केली होती. अखेर बुधवारी त्यांनी उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा केली. आता उपोषण करून नाही तर थेट सत्तेत बसून आरक्षण मिळवू, त्रास देणाऱ्यांना सरळ करू अशी भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. जरांगे यांनी सहावं उपोषण सुरू केल्यानंतर तिसऱ्याच दिवशी म्हणजेच 19 सप्टेंबरला ओबीसी आंदोलक laxman hake यांनी वडीगोद्री इथं उपोषण सुरू केलं होतं. ते सातत्यानं मनोज जरांगे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टार्गेट करताना दिसतात. मनोज जरांगे यांनी उपोषणाला सुरुवात केल्यापासून त्यांनी फडणवीसांना धारेवर धरलं होतं. ते फडणवीसांवर सडकून टीका करतायत. एकीकडे फडणवीसांवर टीका करत असताना ते एकनाथ शिंदेंना मात्र सॉफ्ट कॉर्नर देताना दिसतात. मराठा आरक्षण किंवा आंदोलनकर्त्यांबाबत घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं खापर जरांगे देवेंद्र फडणवीसांवर फोडत होते. आतापर्यंत जरांगेंनी जशी भूमिका घेतली होती तशीच भूमिका आता laxman hake देखील घेताना दिसतात. मात्र हाके यांच्या टार्गेटवर फडणवीस नव्हे तर एकनाथ शिंदे असल्याचं दिसतंय. लक्ष्मण हाकेंनी एकनाथ शिंदे यांच्यावर जहरी टीका करायला सुरुवात केली. रिक्षावाला मुख्यमंत्री, सातवी पास मुख्यमंत्री अशा भाषेत हाके शिंदेंवर टीका करतायत. आता त्यांनी एकनाथ शिंदेपासून आपल्या जीवाला धोका आहे, मंगळवारी रात्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला मारायचा प्रयत्न केला, पण आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना प्रसाद देत पोलिसांच्या हवाली केलं असा दावा हाकेंनी केलाय. एकूणच laxman hake एकनाथ शिंदेंना टार्गेट करत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र हाके असं का करतायत, त्यांचा मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर नेमका काय रोष आहे, समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. laxman hake एकनाथ शिंदेंना टार्गेट करतायत याचं पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे हाकेंच्या आंदोलनामागं भाजप असल्याची चर्चा. हाके उपोषणाला बसल्यापासूनच त्यांच्या आंदोलनामागे फडणवीस किंवा भाजप असल्याची चर्चा सुरू आहे. मनोज जरांगे यांना कंट्रोल करण्यासाठी भाजपनेच हाकेंना बळ दिल्याच्या चर्चा कायम होत असते. त्यामुळे हे जर खरं असेल तर हाकेंच्या माध्यमातून भाजपच शिंदेंना टार्गेट करते असं देखील बोललं जातं. राज्यात मराठा आंदोलन सुरू झाल्यापासून महायुती पूर्णपणे मराठा समाजाच्या टार्गेटवर आली आहे. मात्र असं चित्र एकनाथ शिंदे यांच्याबाबत दिसत नाही. एकनाथ शिंदे यांनी मराठा आंदोलन व्यवस्थितपणे हाताळलं. मनोज जरांगे यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्यासोबत जुळवून घेण्याची भूमिका घेतली. त्यामुळे मराठा समाजाचा भाजपवर जितका रोष आहे तितका रोष शिंदेबाबत दिसत नाही. याचा प्रत्यय लोकसभा निवडणुकीत देखील आला. मराठवाड्यात मनोज जरांगे फॅक्टरमुळे महायुती पूर्णपणे बॅकफुटला गेली होती. छत्रपती संभाजीनगरची एकमेव जागा महायुतीला जिंकता आली होती. इथून शिंदे गटाचे संदीपान भुमरे जिंकले होते. त्याचबरोबर महायुतीच्या तिन्ही पक्षांच्या तुलनेत एकनाथ शिंदे यांचा स्ट्राईक रेट वरचढ ठरला होता. याशिवाय मनोज जरांगे यांनी देखील शिंदेच मराठा समाजाला आरक्षण मिळवून देऊ शकतात असा विश्वास व्यक्त केला होता. त्यामुळे एकीकडे भाजप राज्यात पूर्णपणे बॅकफुटला जात असतानाच शिंदे मात्र मराठा नेतृत्व म्हणून पुढे आलेत. त्यामुळे हाकेंच्या माध्यमातून शिंदेंवर प्रखर भाषेत टीका घडवून आणत कुठेतरी शिंदेंचं वाढतं महत्व कमी करण्याचा प्रयत्न भाजप करतोय का असा देखील एक संशय निर्माण होतोय. दुसरं कारण म्हणजे हाकेंचा एकनाथ शिंदेंच्या विरोधातील रोष.
मनोज जरांगे यांनी सुरुवातीला उपोषण पुकारल्यानंतर मागच्या वर्षी म्हणजे 14 सप्टेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंतरवाली सराटीत जाऊन जरांगेंचं उपोषण सोडवलं होतं. त्यानंतर मनोज जरांगे यांनी आरक्षण न मिळाल्यास मुंबईतल्या आझाद मैदानावर जाऊन उपोषण करण्याचा इशारा दिला होता. त्यासाठी ते मराठा आंदोलकांसोबत मुंबईकडे निघाले होते. त्यांचा मोर्चा वाशी इथं आल्यानंतर मुख्यमंत्री शिंदेंना हा मोर्चा परत पाठवण्यात यश आलं होतं. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे OSD Mangesh Shivte हे सातत्याने मनोज जरांगेंच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. मात्र laxman hake यांनी पुकारलेल्या उपोषणानंतर एकदा एकनाथ शिंदे यांनी laxman hake यांची भेट घेतलेली नाहीये. या उलट भाजपकडून पंकजा मुंडे, अतुल सावे, भागवत कराड या नेत्यांनी laxman hake यांची भेट घेतली होती. तर अजित पवार गटाचे छगन भुजबळ, शरद पवार गटाचे राजेश टोपे यांनी देखील हाकेंची भेट घेतली. शिंदे गटाकडून केवळ संदीपान भुमरे यांनी भेट घेतली होती. पण राज्याचा प्रमुख म्हणून एकनाथ शिंदेंनी laxman hake यांची भेट घेतलेली नाहीये. त्यामुळे शिंदे मराठा आंदोलन आणि ओबीसी आंदोलनामध्ये दुजाभाव करतात असा मेसेज कुठेतरी समाजात गेल्याचा दिसतोय. यातूनच हाके शिंदेंवर वारंवार टीका करून शिंदेंना डॅमेज करण्याचा प्रयत्न करताना दिसतात. यामुळे ओबीसी मतदार शिंदेंच्या विरोधात जाऊन त्याचा फटका त्यांना विधानसभा निवडणुकीत बसू शकतोय. तिसरे कारण असू शकतं मनोज जरांगेंच्या वाढलेल्या महत्वाकांक्षा कमी करणं. मनोज जरांगे यांनी उपोषण पुकारल्यापासून सातत्याने आपल्या मागण्या बदलल्यात. याबाबतचा आरोप छगन भुजबळ आणि महायुतीतील इतर नेत्यांनी देखील केलाय. सुरुवातीला मनोज जरांगे यांनी मराठवाड्यातल्या मराठा समाजाला कुणबी दाखले द्यावेत अशी मागणी केली होती. एकनाथ शिंदे यांनी ही मागणी मान्य करत कुणबी नोंदी शोधण्यासाठी जस्टिस शिंदे समिती स्थापन केली. त्यानंतर मनोज जरांगेंनी सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी केली, उपोषण पुकारलं. त्यानंतर सरकारमधल्या अनेक आमदार, खासदार आणि मंत्र्यांनी जरांगेंची भेट घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याचा शब्द दिला. त्यानंतर जरांगेंनी सगळे सोयरेच्या जीआरची मागणी करत अंतरवाली सराटी ते मुंबईतला आझाद मैदानाचा मोर्चा काढला. एकनाथ शिंदे यांनी वाशी इथं जरांगेंची सगळे सोयरीची मागणी पूर्ण करत अध्यादेश काढला. एकूणच जरांगेंनी केलेली प्रत्येक मागणी एकनाथ शिंदे यांनी मंजूर केल्यामुळे जरांगेंचा कॉन्फिडन्स अधिकच वाढल्याचं बोललं जातं. त्यामुळे जर मनोज जरांगे यांचा हा कॉन्फिडन्स कमी करायचा असेल तर त्यासाठी शिंदे यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न हाकेंचा असू शकतो. थेट शिंदेंवर जहरी टीका केली तर कुठेतरी आपोआपच मनोज जरांगे यांच्या वाढत्या महत्वाकांक्षा कमी होऊ शकतात अशी देखील चर्चा आहे. त्यानंतरचं कारण असू शकतं ते म्हणजे जरांगे पाटलांमागे एकनाथ शिंदे असल्याचे आरोप. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाणे जिल्ह्यापुरता प्रभाव असणारे एकनाथ शिंदे राज्यात किती प्रभावी ठरतील अशा चर्चा त्यावेळी रंगल्या होत्या. त्यामुळे शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील फडणवीसच राज्याचा कारभार पाहतात असं देखील बोललं गेलं. मात्र राज्यात जसं मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं आणि फडणवीस मराठा आंदोलकांच्या टार्गेटवर आले तसं शिंदे राज्यभर मराठा नेतृत्व म्हणून पुढे येऊ लागले. लोकसभा निवडणुकीतील निकालामध्ये भाजपपेक्षा शिंदे गट वरचढ ठरला. अनेक सर्वेंमध्ये पुढचा मुख्यमंत्री म्हणून देखील फडणवीसांपेक्षा शिंदेंना जास्त पसंती मिळत गेली. तर मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम एकनाथ शिंदेच करू शकतात असं मनोज जरांगेंनी सातत्याने केलेलं वक्तव्य. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनामागे कुठेतरी एकनाथ शिंदेच आहेत का असा संशय सुरुवातीला व्यक्त करण्यात येत होता.
त्याचं कारण म्हणजे महायुतीतील सिनियर ओबीसी नेत्यांच्या विरोधानंतर देखील शिंदेंनी जरांगेंच्या मागण्या मान्य केल्या होत्या. त्याचबरोबर जरांगे फडणवीसांना टार्गेट करताना शिंदेंचं मात्र कौतुक करत होते. त्यामुळे जरांगेंमागे शिंदेंचंच बळ असल्याच्या चर्चा राज्यात अनेकदा रंगल्यात. एकूणच आता मनोज जरांगे यांनी ओबीसी कोट्यातून आरक्षणाची मागणी केल्याने ओबीसी आरक्षण धोक्यात आले. याच रागातून laxman hake eknath shinde यांच्यावर खालच्या भाषेत टीका करतायत असं म्हणायला जागा उरते. आता manoj jarange यांनी देवेंद्र फडणवीसांवर केलेल्या टीकेनंतर राज्यात लोकसभेला देवेंद्र फडणवीस पर्यायाने भाजप बॅकफुटला गेला होता. आता लक्ष्मण हाकेंनी देखील एकनाथ शिंदेंना त्याच पद्धतीने टार्गेट करायला सुरुवात केली. त्यामुळे आता फडणवीसांप्रमाणेच एकनाथ शिंदे देखील विधानसभा निवडणुकीत बॅकफुटला जातील का? तुम्हाला काय वाटतं? laxman hake शिंदेंवर करत असलेल्या टीकेमागे नेमकं काय कारण असू शकतं? शिंदेंना याचा फटका बसेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.